नमस्कार, तर आज मी तुम्हाला 2 किलो बटाट्यांचा एकदम पांढरा शुभ्र असा हा बटाट्याचा किस कसा बनवायचा हे सांगणार आहे. recipe एकदम साधी सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग recipe ला सुरुवात करूयात. तर 2 किलो बटाट्याचा किस बनवण्यासाठी इथे मी 2 किलो मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहेत. त्याचबरोबर माझ्याकडे अशा पद्धतीची ही किसणी आहे. तर मोठा साईज हा जो दिसतोय त्या साईजने आपल्याला हा बटाट्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बटाटे सोलण्यासाठी मी इथे बटाटे सोलण्याचा हा चमचा घेतलेला आहे आणि तुरटीचा एक मीडियम साईजचा खडा घेतलेला आहे. त्याचबरोबर बटाटे खिसून झाल्यानंतर ते लगेच पाण्यात टाकण्यासाठी एका भांड्यामध्ये मी इथे पाणी देखील घेतलेलं आहे. तर आता पहिल्यांदा हे जे बटाटे आहेत त्या बटाट्यांची मी साल काढून घेते. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर माझ्या नवीन असाल आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे. तसेच इतर देखील उपवासाच्या recipe मी माझ्या चॅनलवरती बनवलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि सगळे बटाटे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. त्याच्यानंतर इथे आपल्याला किसणीच्या साहाय्याने या बटाट्यांचा किस तयार करून घ्यायचा आहे. एक एक बटाटा आपल्याला व्यवस्थित असा किसून घ्यायचा आहे, गडबड करायची नाही, नाहीतर मग हाताला किसणी लागण्याची शक्यता खूप असते. तर हळूहळू अशा पद्धतीने हा मी किस तयार करून घेते. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा तुरटीचा खडा टाकून घेते. आणि आता हा जो मी बटाट्याचा किस तयार करून घेतलेला आहे तो देखील जसा आपण खिसून बटाट्याचा किस तयार करू तस तसा या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून बटाट्याचा किस देखील लालसर किंवा काळा पडणार नाही. तर अशाच पद्धतीने इथे मी 2 किलो बटाटे व्यवस्थित किसून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेला धुवून मग नंतर स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलेले आहे आणि या पाण्यामध्ये तुरटीचा खडा देखील टाकलेला आहे. तर हा जो बटाट्याचा किस आहे तो रात्रभर मी या पाण्यामध्ये असाच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा बटाट्याचा किस व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर आता दुसऱ्या दिवशी एक मोठं पातेलं मी घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये जवळजवळ 4 लिटर पाणी मी उकळण्यासाठी ठेवलं होतं. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मोठं मीठ टाकून घेते आणि हा जो बटाट्याचा किस आहे तो तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र असाच राहिलेला आहे पाण्यामध्ये. तर तो बटाट्याचा किस आपल्याला या पातेल्यामध्ये म्हणजे जे पाणी आपण उकळून घेतलं होतं त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे बटाट्याचा किस पाण्यामध्ये शिजवत असताना गॅसचा फ्लेम हा मी मोठाच ठेवलेला आहे.
तर आता जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि हा जो बटाट्याचा किस आहे तो देखील व्यवस्थित शिजला गेलेला आहे. हा जो बटाटा आहे तो पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर मग बटाट्याचा किस अजिबात व्यवस्थित येत नाही. 70 ते 80% आपल्याला हा बटाट्याचा किस शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे हाताने आपल्याला तो बटाट्याचा किस तुटायला लागला की समजायचा आपला हा बटाट्याचा किस शिजून तयार झालेला आहे. आता तो मी एका चाळणीमध्ये गाळून घेते. तर बटाट्याचा किस संपूर्ण असा चाळणीमध्ये गाळून घेतल्यानंतर इथे मी टेरेसवरती एक सुती साडी अंथरून घेतलेली आहे. तर त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने हा बटाट्याचा किस वाळायला टाकायचा आहे. तर इथे गरम गरम बटाट्याचा किस असतानाच आपल्याला तो साडीवरती अशा पद्धतीने वाळायला घालायचा आहे. गार झाल्यानंतर ते बटाट्याचा किस एकमेकाला चिटकून राहतात, ते पाहिजे तेवढे मोकळे सुटसुटीत असे वाळत नाहीत. तर हा बटाट्याचा किस उन्हामध्ये अगदी एका दिवसात वाळून तयार होतो. तर एका दिवसामध्येच हा कडकडीत असा बटाट्याचा किस वाळून तयार झालेला आहे आणि अगदी कलर त्याचा पांढरा शुभ्र असा आलेला आहे. तर त्यातीलच काही किस मी आता तुम्हाला तळून दाखवते. त्याचबरोबर या किसापासून झटपट असा चिवडा कसा बनवायचा याची देखील recipe मी बनवलेली आहे आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर उपवासाचे वेगवेगळे पापड कसे बनवायचे याची देखील recipe मी बनवलेली आहे आणि त्याची देखील लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशा पद्धतीने आजची ही recipe इथेच पूर्ण झालेली आहे. पुन्हा भेटूयात आपण अशाच छान छान नेक्स्ट recipe मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.